काढतो.
काही झालेलं नाही, परंतु दत्तनगरचा जो भाग आहे, दत्त मंदिरच्या पाठीमागची बाजू, या ठिकाणी पूर्ण घरामध्ये पाणी शिरून सगळे लोक जवळपास सध्याच्या परिस्थितीमध्ये बेघर झालेले आहेत. आज त्यांना तातडीची गरज निवारायची असल्यामुळं दत्त मंदिरच्या सभागृहामध्ये त्यांना थांबण्याची व्यवस्था केलेली आहे आणि उद्या मात्र माननीय तहसीलदार साहेबाकडे आम्ही चर्चा करून त्यांना तात्पुरत्या निवाऱ्याची व्यवस्था करण्याचा प्रयत्न उद्या त्याला करू आम्ही. आजच्या परिस्थितीला अचानकपणे एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळल्यामुळं संपूर्ण जवळपास दत्तनगरचा जो भाग आहे हा पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. आज सध्या आदरणीय आपले ए पी आय साहेब उजगरे साहेब आणि त्यांच्या पूर्ण टीमने स्वतःचा जीव धोक्यात घालून जवळपास तीन ते चार दोन तीन मुलं आणि एक आजी, नव्वद वर्षाची आजी, त्यांना अक्षरशः छातीतल्या गळेतल्या पाण्यामध्ये जाऊन त्यांना त्यांचं प्राण वाचवण्याचं काम केले. त्यामुळं मी मुरुडवासीच्या वतीनं त्या पूर्ण टीम, उजगिरे सर आणि त्यांची पूर्ण टीम, त्याचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो.
सांगाल सर, मुरुड शहरामध्ये आज ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे आणि कुठं काय म्हणजे असं नुकसान वगैरे झालं का, असं काय पुरामध्ये कोण अडकलंय का?
आम्हाला डायल वन वन टूवर कॉल आला होता की दत्तनगरच्या भागामध्ये एक पाच ते सात लोक अडकलेले आहेत, काही जण घराच्या पत्र्यावर बसले अशी माहिती मिळाली होती. आम्ही आमच्या टीमसह या ठिकाणी पोहोचलो, म्हणजे सात आठ अंमलदार होते. या परिसराची लाईटही गेली होती. आम्ही त्यांचा शोध घेऊन त्यामध्ये एक वयस्कर आजी होत्या आणि दोन तीन लेकरं होते, त्यांना आम्ही आमच्या सर्व टीमनं पाण्यामध्ये उतरून बाहेर काढलेलं आहे. सध्या ते सुखरूप आहेत, कुठलीही सध्या तरी जीवितहानी झालेली समोर आलेली नाही. आमच्या वतीने सर्वांना आव्हान आहे, कोणी कुठे अडकले असेल किंवा त्याच्या स्वरूपाची काही माहिती मिळत असेल तर आम्हाला संपर्क करावा किंवा डायल वन वन टू he facility सर्वांसाठी अवेलेबल आहे. पोलीस मदतीसाठी बिलकुल आपण त्यावर कॉल करावा व मदत मिळवावी.
जा तिथं मंदिरमध्ये सोबत कोण नाही का? सोबत कोण आहे का? त्याला धरून जावा. इकडे कोण आहे?
वरीच बसा.
मुरुडची विचित्र अवस्था दिसू लागली आहे.
आमच्या दुकानाकडे बघा, <laughs> सगळे तळेगच भरलेत.
कामाला आलती, हा कामाला आलती आलती
शूटिंग काढ जरा, तिकडली बी काढ, तिकडली बी काढ.
सगळ्यात भारी तुम्ही आहे आणि
जाऊ दे, जाऊ दे.
जास्त आहे त्या नागरिकांनी सतर्क राहावे.
हा, आता करा.
मुरुडमधील सर्व नागरिकांना ग्रामपंचायतच्या वतीने सूचित करण्यात येते की पाऊस अतिप्रमाणात पडत आहे, त्यामुळे शक्यतो नागरिकांनी घराबाहेर पडू नये. ज्या भागात पाण्याचा प्रवाह जास्त आहे त्या नागरिकांनी सतर्क राहावे.
सर, आज मुरुड शहरामध्ये ढग ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे.
माझं नाव रणजित पानगावकर आहे. मी तलाठी मुरुड येथे कार्यरत आहे आणि म- मिळालेल्या माहितीनुसार सायंकाळी पाच ते आठच्या दरम्यान आहे इथं अतिवृष्टी झालेली आहे आणि त्या अतिवृष्टी झाल्यानंतर मुरुड दक्षिण आणि मुरुड उत्तर या भागामध्ये प्रचंड प्रमाणात पाणी आलेलं आहे आणि त्यामुळं दत्तनगर भागात राहणारे काही कुटुंबांनी स्थलांतर करून दत्त मंदिरामध्ये आश्रय घेतलेला आहे. तर त्या कुटुंबाचं आपण बघू शकता, आलेले आहेत ते आश्रय घेतलेला आहे त्यांनी. एक समाज मंदिर आहे दत्तनगर म्हणायचं, समाज मंदिरामध्ये त्यांनी आश्रय घेतलेला आहे आणि बरंच नुकसान वगैरे झालेलं आहे. तर त्याचा आम्ही प्राथमिक अहवाल घेतोय आणि कालांतराने त्याचा पंचनामा वगैरे करून पुढील परिस्थिती काय आहे त्याच्यावर नियंत्रण केले जाईल. आणि ज्या इथे एकशे बारा नंबर जी हेल्पलाईन आहे, ज्यांना कोणाला अजून मदत पाहिजे, काही पाण्यामध्ये फसले असेल, ज्यांना बाहेर निघता येत नाही, अशा व्यक्तीने आम्हाला संपर्क करावा. त्यासाठी आमचा पण नंबर तुम्ही घेऊ शकता, त्र्याहत्तर पाचशे पाच अठ्ठ्याऐंशी चारशे अठ्ठ्याण्णव हा माझा नंबर आहे. आणि एकशे बारा नंबर जो आहे हेल्पलाईनचा, त्याला पण तुम्ही मदत करून नियंत्रण कक्ष जो आपण इथं केलेला आहे त्याची मदत घेऊन घेऊ शकता. कुणीही घाबरून जायचं कारण नाही, सगळं प्रशासन तुमच्यासोबत चोवीस घंटा सोबत राहील. आणि मुरुड दक्षिण आणि मुरुड उत्तरमध्ये सखल भाग जो होता त्या परिसरात पाणी आलेलं आहे आणि पाण्याचा थोडा निचरा सध्या होत आहे. पण संध्याकाळी पाच ते आठ या दरम्यान जी अतिवृष्टी झालेली आहे, साधारण ढग ढगफुटी सदृश पावसासारखी अवस्था इथे झालेली आहे. आता पाण्याचा निचरा थोडा होत आहे, परिस्थिती आटोक्यात आहे आणि जे काही शरणार्थी इथं आलेले आहेत, आश्रय घेतलेला आहे मंदिरामध्ये, त्यांच्या भोजनाची व्यवस्था वगैरे इथं करण्यात आलेली आहे. वाहून गेल्याचं निदर्शनास आमच्या आलेलं आहे, मदत कार्य चालू आहे.
अहो, ही माणूस आहे वाहून आलेलं, याला सुरक्षित संतोषने आणलेलं आहे.
तुला मी तुला ही करता बघ.
हा, इथं मंदिरावर आला, दत्त मंदिरावर.